शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर माझ्या एका मैत्रिणीच्या घरी ना, म्हणजे ओळखीच्या ताई आहे, त्यांच्या घरी मी गेले होते. तर दुर्गा सप्तशतीचं पारायण होतं आणि मला पण त्यांनी बोलवलेलं होतं म्हणून मी गेले होते. आणि त्यांची म्हणजे आपलं स्वयंपाकाची वगैरे तयारी चालू होती. मी थोडीफार मदत केली. मी आणि अनु गेलो होतो, आम्ही दोघीच. आणि तिथं सगळं ना चालू होतं त्यांच्या आवरावर आणि सगळ्या अजून लेडीज यायच्या होत्या. आणि तोपर्यंत त्यांना इथं सगळी तयारी पूजेची, म्हणजे मांडायचं वगैरे, रांगोळी वगैरे काढायचं, ते त्यांचं त्या ताईंचं चालू होतं. आणि मी थोडीशी आपली मदत केली. नंतर त्या बाकीच्या पण ताई आल्या होत्या, त्यांनी स्वयंपाकाचं वगैरे हे करत होत्या. आणि अनुचं चाललं होतं इकडं तिकडं खेळायचं आणि गॅसवर पटपटा होईना म्हणून ना त्यांनी परत बाहेर चूल पण घातली होती. चुलीवर पण त्यांनी करायचं असं त्यांचं चाललं होतं. आणि बाहेर असा परिसर खूप आहे मोठा, पण थोडंसं झाडं झुडपंही आहेत ना. आणि आज अक्षूची शाळेला सुट्टी असल्यामुळं अक्षू नंतर आली आणि मीही थोडंफार मदत केली आपली तिथे, थोडासा हात आपला लागला म्हणायचा कामाला. आणि मटकीची ना सुकी भाजी म्हणजे उसळ ना ती करायची होती, तर ती चालू होतं करायचं. आणि आल्यानंतर मग ताई जरा कसं वेळ झाला ताईंना सगळ्या त्या यायला, का तर प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून यायचं म्हणल्यानंतर लवकरचं टाईम होतं पण वेळ झाला. आणि नंतर मग त्यांचं पारायण वगैरे ते ना चालू केलं मग. आणि अनु काही एका ठिकाणी बसत नव्हती, सारखी आत बाहेर आत बाहेर लागली होती करायला. आणि दारात खूप छान अशी रांगोळी वगैरे काढून ना खूप छान असं हे केलं होतं. आणि हे बघा इथं टोमॅटोसुद्धा लागले होते, मिरच्यांची पण रोपे ना भरपूर अशी आलेली होती. आणि इथं सगळ्या ताई आल्यानंतर ना असं मळवट वगैरे भरून हळदी कुंकू लावून नंतर मग पारायणला बसायचं म्हणून इथं तयारी सगळी चालू होती. पूजेची वगैरे सुद्धा ना मांडणी छान अशी केलेली होती.
काय?
आणि अनु काय एका ठिकाणी बसत नव्हती, अनुचं आत बाहेर आत बाहेर चाललं होतं. अनुला ते खाऊ काय दिला होता ती खायला लागली होती, ती घेऊन बसली होती आणि बाहेर येऊन बसली होती खात परत. आणि नंतर मटकीची उसळ वगैरे झाल्यानंतर ताई त्या चपाती लागल्या होत्या बनवायला, थोड्या सकाळी बनवल्या त्यानंतर आणखीन. आणि जाईल तिथं अनुला कणिक लागते, अनु कणिक घेऊन बसली होती. आणि नंतर इथं वाचन चालू झालं.
लोक कित्येक विद्या समस्ता तुझ देवी एक सिया तुझे रूपाशी अधिक तू एक व्याप्ती सकळा जगाला सर्वभूत
हो देवी प्रसन्न परमेश्वरी कामेश्वरी जगन्माता सच्चिदानंद.
तर दुर्गा सप्तशतीचं पारायण झालं आणि वाचन झाल्यानंतर मग आपली आरती चालली होती. तर आम्ही सगळ्यांनी अशी आरती म्हटली. छान असं पारायण खूप छान झालं. अगदी मनाला अगदी प्रसन्न वाटायला लागलं.
रत्नखचित तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो.
आणि अनुला ना इथं चूल, छोटीशी चूल सापडली होती. अनु त्याला घेऊनच फिरायला लागली होती. तिला खाली ठेवून खेळ म्हणताना खेळना, घेऊन इकडं तिकडं तिकडं इकडं फिरायचं चाललं होतं. आता म्हणलं मोडून ठेवेल, गप म्हणून बसना झाली होती. आणि जाईल तिथं असतेच म्हणा, गप्प शांत बसत नाही. सगळं हाताला ते चुलीचं काळं लागायला लागलं तरी गप्प बसेना. चूलच घेऊन बसली होती मांडीवर. हे का हे का ती अक्षू म्हणली ठेव तर लागली आहे म्हणून घेऊन बसली. आणि नंतर मग आम्ही प्रसाद घेतला. तर जेवणामध्ये ना चपाती, भात, शिरा, आमटी आणि मटकीची सुकी भाजी, पापड असं होतं. छान असं जेवण आम्ही केलं. तर कपडे मी आत्ता धुतली. हे बघा, कपडे अशी भरपूर होती. आणि इथं मुंग्या बघा किती लागल्या. आणि आता आल्यानंतर मग कपडे, भांडी वगैरे सगळं आवरलं. सकाळचं कसं पोरींचा डब्बा ते ना आवरून, त्यामुळे स्वयंपाक आवरून गेले होते. भांडी आणि कपडे आल्यानंतर केले. आणि हे बघा मळवट भरलेलं कसं उमटले. आणि आत्ता अजून ड्रेस घातलाय. तर इथं गाडी आणली आहे, ते गाडीची पूजा करायला मी शेजारी चालली म्हणून आवरले. आणि आणून पण आवरले. डान्स करते आणू, है ना? येऊन परत भांडी वगैरे आवरलं. म्हणलं आता सकाळी काय झालं, उशीर झाला मला. ते दुर्गा सप्तशतीचं पारायण होतं ना, तर स्वयंपाकावरून मी तिकडं गेले होते. आणि मी तर तिथं घेतला प्रसाद, पण बाकीच्यांचं घरातल्यांचं आवरायचं होतं. आणि त्यात काय झालं, लवकर या म्हणल्या होत्या, त्यामुळं लवकर गेले. अनुला पण शाळेत सोडणार होते, पण नाही, तसंच नेलं का तर तिथे वेळ लागेल, तरी पण वेळ लागलाच. आणि मला 4 वाजले घरी यायला, 4 4:30. तिथनं येऊन मी कपडे धुतली, भांडी घासली आणि आता जरा वेळेस बसले होते, दमाला झालं म्हणून. <coughs> तर तोपर्यंत तिथं शेजारी बोलवले, तर तिथं हे गाडी आणली आहे ना, म्हणून मग तिथं चाललो आहे हळदी कुंकाला. गाडीची पूजा वगैरे आहे आणखीन. <laughs> हे बघा, बघते कशी. आता तिकडं जाऊन येते.
इथं शेजारी ना हळदी कुंकवाला मी आले होते. तर शिवानी त्यांच्या त्यांच्या मम्मी पप्पांनी ना गाडी आणली होती. मग गाडीच्या हळदी कुंकवासाठी मी इथं आम्ही सगळ्याच ताई म्हणजे आलो होतो. आणि रिओ काय शांत बसेना झाला होता. रिओचं पण सुद्धा लुडबुड तिथं चालूच होती. आणि मग मी आणि सगळ्या शेजारच्या आमच्या ताईंनी असे सगळ्यांनी मिळून ना गाडीची पूजा केली आम्ही आणि घरी आलो मग नंतर. आणि नंतर आम्ही गाडीतून ना एक फेरीसुद्धा मारली, म्हणजे राऊंड टाकून आलो.
ए शिवानी, पेढे दिले का?
आलो आम्ही आत्ताच गाडीची ना पूजा वगैरे करून आणि गाडीतून फिरून पण आलो, पण शूटच केलं नाही मी, आहे की नाही? छान होती ना गाडी? गाडीतून फिरून आलो, भरपूर लांब जाऊन आलो, आणखी शूट केलंच नाही. चला आता आवरूया बाकीची कामं.